ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाडी, आखो पे चष्मा हाये, ही त्या गाण्याची पहिली ओळ. आता या गाण्याची पहिली ओळ ऐकताच ती कुणावर केली आहे हे वेगळं सांगायला नको. काल म्हणजेच 23 मार्चच्या संध्याकाळी नया भारत अ कॉमेडी स्पेशल या नावाने कुणाल कामराने एक व्हिडिओ अपलोड केला. याच व्हिडिओत त्याने अंबानीच्या लग्नापासून OLA बरोबर झालेल्या वादापर्यंत ते केंद्र सरकार, महाराष्ट्राचे राजकारण या सर्वांवर व्यंगात्मक कॉमेडी केली. परंतु संपूर्ण कॉमेडीतून कुणाल कामराने एक गोष्ट केली, ती म्हणजे त्याने एक गाणं वेगळं अपलोड केलं ज्यात महाराष्ट्र असा टायटल देत एकनाथ शिंदेंवर केलेले जे गाणं होतं ते त्याने X म्हणजेच पूर्वीचं ट्विटर आणि यूट्यूबवर वेगळं अपलोड केलं. अपलोड केलेलं गाणं काही तासात एवढं व्हायरल झालं की आता कुणाल कामराने एकनाथ शिंदेंवर गायलेलं हे व्यंगात्मक गाणं आता त्याला भोवणार का? आणि आधी कुणाल कामराने जी खिल्ली उडवली, मग संजय राऊतांनी त्या जखमेवर कसं ट्विट करत मीठ चोळलंय आणि आता यावरून काय राजकारण सुरू आहे, कॉमेडी शो नंतर कुणालने काय प्रतिक्रिया दिली आहे हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा PrimeTime Maharashtra. मी ओमकार साळवी आणि आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर सुरुवात तुम्हाला थोडीफार सांगितलीच आहे, कुणाल कामराने एक गाणं गायलंय. संपूर्ण गाणं हे सध्या तरी त्याच्या सोशल मीडियावर अवेलेबल आहे आणि हे गाणं महाराष्ट्राच्या राजकारणात 3 वर्षांपूर्वी ज्या घडामोडी घडल्या त्यावर आधारित असून त्या गाण्यातून कुणालने एकनाथ शिंदेंवर निशाणा साधल्याचं दिसतंय. आता या व्हिडिओतून तुम्हाला जे माहीत असावे अशी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला देतोय, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिली गोष्ट, कुणालने संपूर्ण व्हिडिओ काल रात्री त्याच्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आणि नंतर त्यातलं एकनाथ शिंदेंवरचं जे एक गाणं होतं ते वेगळं काढून अपलोड केलं. आता हे गाणं त्याने Xवर 23 मार्चच्या रात्री बरोबर 8:12 पोस्ट केलं. जसं त्याने हा व्हिडिओ अपलोड केला त्याचबरोबर 25 मिनिटांनी म्हणजेच 8:35 वाजता संजय राऊत यांनी देखील रिट्वीट केलं, ज्यात त्यांनी कुणाल की कमाल, जय महाराष्ट्र म्हणत त्यांची प्रतिक्रिया दिली. पुढे हा व्हिडिओ एवढा व्हायरल झाला की रात्री उशिरा शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि कुणालने त्याच्या गाण्यात एकनाथ शिंदे यांचा गद्दार आणि रिक्षावाला असा उल्लेख केल्याने त्याचा जिकडे शो झाला तिथे शिंदेच्या शिवसेनेचे पदाधिकारी कुणाल सरमळकर आणि राहुल कनाल यांनी खार येथील दी हॅबिटेट स्टुडिओमध्ये तोडफोड केली. आता माध्यमांमधून असा प्रश्न उपस्थित केला जातोय की संजय राऊतांना हा व्हिडिओ एवढा लवकर कसा मिळाला?
ही मिलीभगत आहे का असा सवाल विरोधकांनी देखील उपस्थित करत शिंदेच्या शिवसैनिकांनी कुणाल कामराला भाडोत्री कॉमेडियन म्हटलंय. आता या प्रकरणात गदारोळ झाल्यानंतर कुणाल कामराने एक फोटो ट्विट केलाय, त्यात त्याची पहिली प्रतिक्रिया दिली आहे. त्याने कॅप्शनमधून म्हटलंय, पुढे जाण्याचा एकमेव मार्ग, आणि हातात संविधान असल्याचा फोटो त्याने ट्विट केलाय. आता हे प्रकरण कुणालला भोवणार का असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण अंधेरीचे आमदार मुरजी पटेल यांनी MIDC police ठाण्यामध्ये kunal kamra विरोधात तक्रार दाखल केली आहे. कामराच्या विरोधात कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी असून शिंदेच्या शिवसेनेचे नेते संजय निरुपम यांनी तर कुणाल कामराला धमकीच दिले. आज सकाळी 11 वाजता ते कुणाल कामराची धुलाई करणार असल्याचं निरुपम यांनी म्हटलंय. तर शिवसेनेकडून कुणालला जिकडे दिसेल तिकडे तोंडावर काळं फसणार असल्याचं देखील म्हटलंय. या सगळ्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण झालाय. अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे कुणालच्या व्हिडिओमध्ये अनेक कमेंट्स आल्यात. त्या कॉमेंटमधून एक कॉमेंट लक्ष वेधणारी ठरली. आम्ही संपादकीय जबाबदारी म्हणून युजर ID दाखवत नाही, परंतु त्या युजरने कॉमेंटमध्ये 99 युरो म्हणजेच भारतीय रुपयांमध्ये जवळजवळ 9300 रुपये देत म्हटलेलं आहे की ते लोक तुझ्यासाठी येतील, असं सूचक विधान जे आहे ते त्याने कमेंटमधून केले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॉमेडियन कुणाल कामराने पूर्ण व्हिडिओमध्ये किंवा गाण्यात eknath shinde यांचं नाव कुठेच घेतलेलं नाहीये. मात्र जे गाणं म्हटलंय आणि त्यात जे वर्णन केलंय त्यानंतर शिंदेची शिवसेना आक्रमक झाली आणि त्यांच्या त्या कृतीतून हे eknath shinde यांच्याबद्दल गाणं आहे असा आरोप केला जातोय. त्यामुळे आता कुणाल कामराच्या अडचणी वाढणार का आणि यावरून कोणते राजकीय वादळ निर्माण होणार हे बघण्यासारखं असेल. या सगळ्या राड्यामध्ये भाजपा नेते मोहित कंबोज यांनी तर कुणाल कामराला टॅग करून ट्वीट करत म्हटलंय, अभी तो सिर्फ स्टूडियो टूटा है, पिक्चर तो अभी बाकी है दोस्त कुणाल, सभी शिवसैनिकों को दिल से अभिनंदन और जय श्रीराम. आता हे ट्विट केलंय मोहित कंबोज यांनी आणि आदित्य ठाकरेंनी देखील घडलेल्या घटनेवर प्रतिक्रिया दिली असून कुणाल कामराचे समर्थन केले आणि सादर केलेलं हे गाणं 100% खरे असून शिंदेच्या शिवसेनेने तोडफोड केल्याने राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे का असा प्रश्न उपस्थित केलाय. मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना eknath shinde हे कमजोर करण्याचा आणखी एक प्रयत्न करतायत असा देखील ट्विट करत आदित्य ठाकरेंनी ही त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान हा व्हिडिओ करत असताना देवेंद्र फडणवीसांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे या संपूर्ण घटनेवर. त्यांनी काय म्हटलंय ते देखील पाहूयात.
स्टँडअप कॉमेडी करण्याचा कोणालाही अधिकार आहे, पण स्वातंत्र्याचा स्वैराचार करण्याचा अधिकार कोणालाही नाही आहे.
खरं म्हणजे कामराला हे माहिती पाहिजे की महाराष्ट्राच्या जनतेने 2024 साली कोण गद्दार आहे आणि कोण खुद्दार आहे हे दाखवून दिलेलं आहे. कोणाकडे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची विरासत गेली हे जनतेने ठरवलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे खालच्या दर्जाची कॉमेडी करून आणि राज्यातल्या माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री, राज्यातले वरिष्ठ नेते ज्यांच्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदर आहे त्यांच्याबद्दल अशा प्रकारचा अनादर करण्याचा कोणालाही अधिकार नाही. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही जरूर कॉमेडी करा, तुम्ही व्यंग करा, पण जर अपमानित करण्याचं काम जर कोणी करेल तर हे सहन केलं जाणार नाही. हे अतिशय चुकीचं आहे. कामरांनी माफी मागितली पाहिजे आणि ते जे संविधानाचं पुस्तक दाखवत आहेत त्यांनी जर संविधान वाचलं असेल किंवा संविधानाची त्यांना जर माहिती असेल तर संविधानानेच सांगितलेलं आहे की स्वातंत्र्याचा स्वैराचार करता येणार नाही, दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर तुम्हाला अतिक्रमण करता येणार नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की त्यांनी या ठिकाणी माफी मागितली पाहिजे.
या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा PrimeTime Maharashtra. धन्यवाद.